आम्ही वर्ग चौथा, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा सातगाव मसला, केंद्र धाड, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा. आपल्या समोर जगाची थोडक्यात माहिती सादर करणार आहे. मित्रांनो, आपली पृथ्वी गोल आहे. जमीन आणि पाणी याने व्यापलेली आहे. पृथ्वीवरील पाण्याच्या भागाला महासागर म्हणतात व जमिनीच्या भागाला खंड म्हणतात. आपल्या पृथ्वीवर एकूण 7 खंड आहे. या 7 खंडांची नावे आपल्याला सांगणार आहे श्रद्धागिरी.
मित्रांनो, मी तुम्हाला 7 खंडांची नावे सांगते. आशिया, अंटार्क्टिका, आफ्रिका, युरोप, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका आणि आफ्रिका.
पृथ्वीवरील 5 महासागरांची नावे सांगणार आहे प्राची पालकर.
दक्षिण महासागर, हिंदी महासागर, आर्क्टिक महासागर, पॅसिफिक महासागर, अंटार्क्टिका महासागर.
मित्रांनो, श्रद्धाने सांगितलेल्या 7 खंडांपैकी आपण आशिया खंडात राहतो. आशिया खंडात अनेक देश आहेत. त्यापैकी आपण भारत देशात राहतो. भारत देशात 28 राज्य आहेत व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. त्या 28 राज्यांची नावे आपल्याला सांगणार आहे अथर्व सोनूने.
मित्रांनो, मी तुम्हाला भारतातील 28 राज्यांची नावे सांगणार आहे. आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, गोवा, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, झारखंड, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड, ओडिशा, पंजाब, राजस्थान, सिक्कीम, तामिळनाडू, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, तेलंगणा, पश्चिम बंगाल.
मित्रांनो, 8 केंद्रशासित प्रदेशांची नावे आपल्याला सांगणार आहे नंदिनी दांडगे.
मित्रांनो, मी आज 8 केंद्रशासित प्रदेशांची नावे सांगते. दिल्ली, लडाख, चंदीगड, जम्मू आणि काश्मीर, लक्षद्वीप, अंदमान निकोबार, पांडेचेरी, दादरा तथा नगर हवेली.
मित्रांनो, अथर्वने सांगितलेल्या 28 राज्यांपैकी आपण महाराष्ट्र राज्यात राहतो. महाराष्ट्र राज्याचे 6 प्रशासकीय विभाग आहेत. ते 6 प्रशासकीय विभाग आपल्या समोर घेऊन येत आहे.
मी आहे अमरावती विभाग. अमरावती विभागमध्ये 5 जिल्हे आहे. अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम. मित्रांनो, मी नागपूर विभाग आहे. माझ्या विभागात एकूण 6 जिल्हे आहे. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया.
मी आहे नाशिक विभाग. माझ्या विभागात 5 जिल्हे आहे. नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार.
मित्रांनो, माझ्या विभागाचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर विभाग. माझ्या विभागात 8 जिल्हे आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव. मित्रांनो, मी पुणे विभाग आहे. माझ्या विभागात 5 जिल्हे आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. मित्रांनो, मी कोकण विभाग आहे. माझ्या विभागात 7 जिल्हे आहे. पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग.
मित्रांनो, माधुरीने सांगितलेल्या अमरावती विभागामध्ये आपण बुलढाणा जिल्ह्यात राहतो. बुलढाणा जिल्ह्यात 13 तालुके आहेत. त्या 13 तालुक्यांची नावे आपल्याला सांगणार आहे पायल मुजमुले.
बुलढाणा, चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, लोणार, मेहकर, खामगाव, शेगाव, नांदुरा, जळगाव जामोद, संग्रामपूर, मलकापूर, मोताळा.
मित्रांनो, पायलने सांगितलेल्या 13 तालुक्यांपैकी आपण बुलढाणा तालुक्यात राहतो. बुलढाणा तालुक्यात अनेक गावे आहेत. त्यापैकी आपण सातगाव मसला येथे राहतो. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा येथे शिकतो. धन्यवाद.